तर आज आईंनी बनवलेली आहे एकदम लाल पाण्यामध्ये, म्हणजे लाल मिरची टाकून कुरडईची भाजी. बघू शकतात, एकदम अशी छान गावाकडची चव आणि चुलीवरची ही भाजी. परंतु तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघावा लागेल आणि ही भाजी फक्त फक्त आणि फक्त पाच ते सात मिनिटामध्येच झालेली आहे आणि एवढी छान आणि चवीला भलेही रसाईचा पातळ असला, जर तुम्ही बाजरीच्या भाकरीसंग चुरून खाल्ली ही भाजी मिक्स करून एक नंबर चवीला लागते. आणि ही गावाकडची पद्धत तुम्ही आवडीने बनवून खाशान अशी भाजी. आईंचा पूर्ण व्हिडिओ नक्की तुम्ही बघा. नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. तर आज संध्याकाळच्या टायमाला आई बनवणार आहे कुरडईची मिरची आणि त्यांनी ना प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये ते आपले कुरडया करेल होते ना, त्याचे काही शिल्लक होते ना साहित्य, म्हणजेच त्या कुरडया तुटलेल्या होत्या त्या घेतल्या होत्या आणि त्याच आता पिशवीमध्ये भरून ठेवल्या होत्या आणि पिशवीमधून भरून ना आता त्या प्लेटमध्ये काढून घेत होत्या. याच्यामध्ये पाणी नाही टाकायचं आपल्याला, डायरेक्ट ना भाजीमध्ये अशीच टाकायची प ही, कारण की ही जास्त आपली एकदम अशी बारीक कुरडई आणि झटपट लगेच होते. आणि हा घरच्या घरी कांदा कोथिंबीर मसाला तयार करेल आहे, याच्यावर पूर्ण डिटेल व्हिडिओ येणार आहे. आणि कढईमध्ये ते सर्व मसाला टाकून आणि दोन चमचे मीठ टाकलेलं आहे. आईंना म्हणलो काही विषय नाही, आरामात होत्या, तुम्ही आजवर टाकलं तर मी थोडे वेळ बाहेर होतो ना. मग आई म्हणलं काही नाही चालेल. मग मग त्याच्यानंतर त्यांनी दोन अडीच वगळ्यात तेल टाकलं आणि कमी जाळामध्ये आपल्याला पहिल्यांदा फोडणी द्यायची असते, कारण की म्हणजे ना आपल्या भाजीला तरी येण्याचं प्रमाण ना जास्त येतं. आणि सर्व तेल बिल टाकून झालं ना, मीठ टाकून झाल्यानंतर ते मिक्स करून घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे माहिती का, पाणी टाकून घ्यायचं आहे. कोरडे आहे तशीच ठेवायचे आहे प्लेटमध्ये. हा आपला कांदा कोथिंबीर मसाला आणि पाट्यावरतीच हा बारीक केलेला आहे, कसा बनवलेला आहे त्याच्यावर पूर्ण व्हिडिओ येणार आहे. आणि तोपर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक करा. आणि या ठिकाणी फक्त आणि फक्त ही पाच मिनिटामध्ये अशी भाजी होणार आहे आणि चवीला पण खूप छान येणार आहे. आई त्याच्यामध्ये ना पाणी टाकत होते, एक दीड पा तांब्या पहिल्यांदा पाणी टाकायचं आहे आणि थोडासा हे बघा दूर झाला म्हणून आईनं अशा पद्धतीने फुकणीने ना हवा फुकतात आणि चूल पेटवतात, कारण की माझी शूटिंग म्हणजे मी मोबाईलने शूटिंग काढत होतो. आईला म्हणलो तुम्हीच करा, नाही तर मीच मदत केली असती, जाऊ द्या काही विषय नाही त्याच्यात. त्याच्यानंतर त्यांनी पाणी टाकून घेतलं होतं, एक एक किंवा दीड चम तांबे पाणी टाकून घ्यायचं आहे. आणि त्याच्यामध्ये अजून आपल्याला काहीच नाही टाकायचं, आपण फक्त त्याच्यामध्ये तेल आणि मसाला टाकलेला आहे. आणि सर्व आपल्याला पाच ते सहा मिनटं चांगलं नाही दोन ते तीन मिनटं चांगलं लगेच उकळेल आणि भरपूर जाळा असल्या आणि हे उकळलेले आहे आणि फक्त सात ते आठ मिनटामध्ये भाजी होते बघा, तरी पण याला आलेले आहे. आणि आता याच्यामध्ये आपल्याला काय कोरडे आहे ना ते आपण प्लेटमध्ये घेतलेले आहे आणि कुरडईचे लाईव्ह स्ट्रीम आपण केले होते, ते आपण तुम्ही भरभरून सपोर्ट केल्याबद्दल धन्यवाद आहे. आणि एका प्लेटमध्ये घेतले होते, आता ते ना आपल्याला असेच टाकायचे आहे, कारण की या कुरडईचे माकोडेसुद्धा बारीक आहे आणि त्या झटपट लगेच याच्यामध्ये.
शिजतात आणि गरम पाण्यामध्ये लगेच अशा काय एकदम पटापट भिजून जातात आणि यांना शिजवण्याची जास्त गरज नाही. आणि सर्व टाकून घेतल्यानंतर ना आपल्याला काही मिक्स करायचे आहे, पाण्यामध्ये सर्व एकत्रित करून घेतले ना मग चव येते, आपले आरक उतरतो. मग कुरडईला एकदम लाल पाण्याची कुरडई आपण ही गावाकडची चव. आणि जर तुम्हाला असे व्हिडिओ आवडत असेल तर आईंना व आजींना कमेंटमध्ये ते सिम्बॉल नक्की टाका, तुम्हाला दिलचा असं आणि मनापासून सपोर्ट करीत जा. तुमच्यामुळेच आपला चॅनल मोनिटाईज झालेला आहे. आणि भलेही तुम्हाला ह्या रश्श्यामध्ये घट्टपणा दिसत नाही, कारण की याच्यामध्ये आपण काही शेंगदाणे नाही वापरले, काहीच नाही वापरले. तुम्हाला वाटत असेल याच्यामध्ये आपण शेंगदाणे अर्धाले सगळे वापरायला लागत होते, पण काही नाही. आईंचं म्हणणं होतं वेगळ्या पद्धतीने ते शेंगदाण्यांचं खाऊ खाऊन न कटाळा आला आहे ना, मग त्यांनी कुरडई सर्व घेतली आणि मग कुरडईचीच वेगळ्या पद्धतीने भाजी बनवायचं काम चालू केलं होतं. आणि आता उकळून झालेले आहे पाच ते सहा मिनटं. आता आपण ना भाजीला कसं खाली घेऊ, खाली घेतल्यानंतर हा रिझल्ट आलेला आहे कुरडईच्या भाजीचा. डायरेक्ट तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकतात. कुरडई भले तुम्हाला थोडीशी पातळ दिसत असेल पण तू परंतु आपल्याला क्वालिटीशी मतलब आहे, खाण्याची चव एक नंबर असली पाहिजे. हॉटेलमध्ये किती पातळ भाजी असतात पण त्यांच्यामध्ये मसाले टाकून कशी चव आणतात, तसेच आईंनी घरच्या घरी मसाला तयार करून या भाजीला चव आणलेले आहे. मनापासून सपोर्ट करा चॅनलला, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. ते नवीन आलेले आहे त्यांचंही मनपूर्वक अभिनंदन. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही पण अशी आवडीने भाजी बनवून खा. पाच ते दहा मिनिटांमध्येच होते. मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय शिवराय, जय महाराष्ट्र. धन्यवाद.